जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करणार आहोत, कारण का त्यांच्याच पाठपुराव्यामुळं आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय कर्तव्यदक्ष विकास पुरुष असं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनानं आजचा हा सुवर्ण क्षण आपण अनुभवतो आहोत, पाहतो आहोत. सर्वच व्यासपीठावरील मान्यवरांचं पुन्हा एकदा आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आजचा दिवस ऐतिहासिक दिवस आहे, केवळ सोलापूरसाठी नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील, आजूबाजूच्या राज्यातील नागरिकांसाठीही आजचा हा आनंदाचा आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब असतील, मुख्यमंत्री त्यासोबतच पालकमंत्री नामदार जयकुमारजी गोरे साहेब असतील आणि सर्व सोलापूरचे पदाधिकारी मान्यवरांचं पाठबळ असेल, यामुळंच आजचा हा दिवस आपण पाहतो आहोत. सर्वच मान्यवरांचं सहर्ष स्वागत करत जयकुमारजी देशमुख मालक यांचे इथे आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आहोत.
सदस्यों, देवी सज्जनों, यह ऐतिहासिक पूर्ण गौरव अवसर पर आप सभी का हार्दिक स्वागत है। <laughs> नागरिक उड्डयन मंत्री साहब हैं अभी। सोलापुर और आसपास के क्षेत्र के लोगों के लिए ये
आणि या सुपुत्रांच्या इच्छेला, इथल्या जनतेच्या इच्छेला बळ ताकद देणारे या राज्याचे कणखर आणि दिल्या शब्दाला जागणारे माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब वास्तविक पाहता सकाळी 7:30 वाजता मुंबईच्या विमानतळावर इकडे येण्यासाठी येऊन थांबले, पण हवामानाचा क्लिअरन्स मिळाला नाही, त्यामुळे अडचण झाली. 2 तास 2.5 तास या ठिकाणी क्लिअरन्स मिळाला नाही, म्हणून त्यांचा पुढचा शेड्यूल चालू झाला. परंतु साहेबांच्या वतीनं किंबहुना ही सेवा चालू व्हावी म्हणून आपल्या या पश्चिम महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राला एक युवक असा खासदार मिळाला आणि खासदारासोबत सोलापूरची विमानसेवा चालू व्हावी म्हणून सिद्धेश्वराच्या आशीर्वादानं ज्या माणसाला नागरी विमान उड्डयन मंत्र्याची जबाबदारी मिळाली, एकदा जोरदार हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवा. तर मुरली अण्णांचं प्रचंड मोठं योगदान ही सेवा चालू होण्यामध्ये आहे आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी ही सेवा चालू होते. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथल्या सगळ्या जनतेच्या वतीनं, भूमिपुत्रांच्या वतीनं मी मनापासून मोहोळ साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले या जिल्ह्याचे नेते आणि माजी मंत्री सन्माननीय सुभाषबापू देशमुख, सन्माननीय विजयरावजी देशमुख, या सोलापूरच्या खासदार सन्माननीय प्रणितीताई शिंदे, त्याचसोबत आमचे सगळेच आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय समाधानदादा आवताडे, सन्माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी, सन्माननीय उत्तमरावजी जानकर, सन्माननीय राजू खरे, सन्माननीय अभिजितजी पाटील, आमचे या विभागाचे माजी खासदार आदरणीय महाराज साहेब या ठिकाणी आपल्या सगळ्यांना या सेवेला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यासोबत आमचे सहकारी मित्र माजी आमदार सन्माननीय राजाभाऊ राऊत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी होत असताना या कार्यक्रमाचं आणि किंबहुना ही सेवा चालू व्हावी म्हणून कायम पाठपुरावा करणारा आमचा युवा आमदार, या शहरातला युवा नेता देवेंद्र कोठे यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणखी तेवढ्याच टाळ्या आणखी एका माणसासाठी वाजल्या पाहिजेत की या जिल्ह्याचे कलेक्टर सन्माननीय कुमार आशीर्वाद यांच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत, कारण त्यांनी प्रचंड मेहनत ही सेवा चालू होण्यासाठी घेतलेली आहे. आमच्या सगळ्या नेत्यांनी घेतलेलीच आहे, त्यांनीही घेतलेली आहे. मी त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यासोबत स्टेजवर उपस्थित असलेले सन्माननीय या सोलापूर महापालिकेचे आयुक्त सन्माननीय सचिनजी ओंबासे साहेब, दुसरे आमचे सीईओ जिल्हा परिषदेचे सन्माननीय जंगम साहेब, या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सन्माननीय आदरणीय CP साहेब राजकुमारजी यांचंही स्वागत करतो. यासोबत ही सेवा देणारे फ्लाय 91 विमान सेवे फ्लाईटचे मनोजजी आणि त्यांच्यासोबत या विमानतळाचे काय नाव त्यांचं?
वंजारे सर.
वंजारे सर, त्यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. कालपासून खूप धावपळ ते सगळे करतायत. एअरपोर्ट अथॉरिटीचे सगळे कर्मचारी आणि फ्लाय 91चे सगळे कर्मचारी, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणखी आमच्या ज्या मित्रांचं या ठिकाणी खास करून स्वागत केलं पाहिजे की ज्यांच्या पाठपुराव्यामुळं, ज्यांच्या प्रश्नामुळं, ज्यांनी आम्ही सोलापुरात पोहोचलो, मग कुणी पोचू दे, मुरली अण्णा तुम्ही आला, आमचे बापू आले, मी आलो किंवा CM साहेब आले, तर सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार आहे हा पहिला प्रश्न विचारणारे माझे सगळे पत्रकार बांधव, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सोलापूर विकास मंच आहे आणि ही विमानसेवा चालू होण्यासाठी सगळी जी टीम आहे त्यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली. मागे आमचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत, सगळे माझे सहकारी, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना आपण सगळेजण या सेवेची स्वागत विमान आज या ठिकाणी उतरतंय, लँड होतंय, तेव्हा स्वागत करण्यासाठी आलेले सगळेच या सोलापूर शहर आणि परिसरातले सगळे माता भगिनी, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाचा क्षण आहे. ही सेवा चालू झाली पाहिजे आणि खास करून माझी पालकमंत्री म्हणून नेमणूक झाली मोहोळ साहेब, मी पहिल्यांदा आलो आणि पहिल्यांदा आल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न काय होता की गेल्या अनेक दिवसापासून ही विमानसेवा चालू होणार आहे म्हणून सांगितलं जातं. आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी या ठिकाणी या विमानतळाचं उद्घाटन केलं, परंतु आज अखेर विमानसेवा चालू झाली नाही. मी माझ्या पत्रकार बांधवांना सांगेन, मोदी आहे तो गॅरंटी आहे, लक्षात असू द्या. मोदीजींनी उद्घाटन केलं म्हणजे ही सेवा चालू होणारच होती. थोडी अडचण आली, थोडा वेळ लागला. अण्णा आपण सातत्याने प्रयत्न करत होता, माननीय मुख्यमंत्री महोदय सातत्याने प्रयत्न करत होते आणि सगळ्या अडचणी मात करत आपण ही सेवा चालू केली. ही सेवा चालू होत असताना अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतात. आज आपण गोव्याचं पहिलं फ्लाईट या ठिकाणी टेकअप घेणार आहे, तेव्हा अण्णा अनेक प्रश्न आमच्या सगळ्यांच्या समोर आले. काही लोकांनी प्रश्न विचारले, गोवाच पहिलं का?
मग ते मुंबईला काही नाही. अनेक लोक तर अशी म्हणली, गॅरंटी देऊन सांगतो की ही विमानसेवा चालू होणार नाही. तरी सुद्धा मी आपल्याला सांगतो, गॅरंटीनं विमानसेवा चालू झालेली आहे. आता कुठली शंका कुशंका घ्यायचं कारण नाही. आज गोव्याचं पहिलं विमान या ठिकाणी उड्डाण करतंय. आपण गोव्यात पोहोचलो. मी सगळ्यांना अगदी मनापासून सांगेन, आता गोव्यातून मुंबईला जाता येतं, गोव्यातून पुण्याला जाता येतं, गोव्यातून अमेरिकेला जाता येतं, गोव्यातून लंडनला जाता येतं, बेंगलोर बिंगलोर सगळ्या सेवा गोव्यातून मिळतात. त्यामुळे पहिल्या टप्प्यातली आमची सेवा जी आहे तेव्हा आम्हाला तिथून मुंबईला जायला बापू अडचण नाही, कारण आपण इथून 8 तास मुंबईला लागतात, कधी 7 तास लागतात. इथनं 1 तास, तिकडून 1 तास, 2 आणि एखादा आणखी अतिरिक्त तास पकडला तर 3-3.5 तासात आम्ही सुखरूप मुंबईला पोहोचू शकतो. पण आम्ही एवढ्यात समाधानी नाही आणणार. माझ्या सोलापूरच्या प्रत्येक नागरिकाचा प्रश्न आहे, प्रत्येकाची मनापासूनची इच्छा आहे की आता ही सेवा मुंबईला चालू झाली पाहिजे, पुण्याला चालू झाली पाहिजे. ही सगळ्यात मोठी पाहिजे ना. मग बोलत काय, जोरात सांगा अण्णाला पाहिजे म्हणून. अण्णा, ही सेवा आम्हाला मुंबईला पाहिजे, पुण्याला पाहिजे, आणि ही सेवा कधी चालू करणार आहे याची गॅरंटी देऊन इथून जायचंय. ही सेवा कधी चालू होणार आहे याची गॅरंटी देऊन इथून जायचंय, हे या ठिकाणी सांगतो. आणि आदरणीय महाराज साहेबांनी आदेश केलेला आहे, फक्त मुंबईत नाही, आम्हाला तिरुपतीला पण जायचंय. त्यामुळे या सगळ्या सेवा आता या ठिकाणी या शहराला, या जिल्ह्याला, आणि खास करून मी सांगेन जिल्हाच नाही, याचा फायदा कर्नाटकला सुद्धा होणार आहे, कारण खूप बाउंड्रीवर आता आपलं विमानतळ आहे. इथून 30-40 किलोमीटरच्या अंतरावर त्या राज्यातील लोक इथे येतील आणि या विमानसेवेचा उपयोग घेतील. आपण कधीतरी गुलबर्ग्याला जात होतो, आता ही लोक सोलापुरात येतील. त्यामुळे मला खात्री आहे, सोलापूरच्या विकासासाठी आवश्यक असणारी ही सेवा या ठिकाणच्या उद्योगाला चालना देईल, या ठिकाणच्या पर्यटनाला चालना देईल. खास करून ह्या सोलापूर जिल्हा हा विठुरायाचा जिल्हा आहे. सोलापूर जिल्हा हा अक्कलकोट स्वामी समर्थांचा जिल्हा आहे. सोलापूर हे सिद्धेश्वराचं स्थान आहे आणि या ठिकाणीच्या बाजूला असणारं आमचं भवानी तुळजा भवानीचं मंदिर असणारं धाराशिव या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं या सगळ्या देवस्थानाला येणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड मोठी असते. मी खात्रीनं सांगेन, जेव्हा ही विमानसेवा चालू होईल तेव्हा अनेक भाविक भक्तांची संख्या वाढेल आणि या भागामध्ये आर्थिक सुबत्ता येण्यासाठी याची मदत होईल. अनेक उद्योग व्यवसायामध्ये काम उद्योजक या ठिकाणी या निमित्तानं आपला व्यवसाय या ठिकाणी चालू करतील आणि नक्की या शहराच्या, या जिल्ह्याच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये नक्की फायदा या विमानसेवेचा होईल, हे या निमित्ताने मी आपल्याला मनापासून सांगेन. मी आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देत असताना आपण बघतोय, हे एअरपोर्ट आपण बघितलं असेल, पहिल्यांदा सुरुवात झालेली एअरपोर्ट अण्णा आपण सगळेजण बघतोय, परंतु अगदी अद्ययावत असं हे एअरपोर्ट या ठिकाणी उभं राहिलेलं आपण सगळेजण अनुभवतोय. सगळ्या सुविधा या ठिकाणी या एअरपोर्टवर आहेत आणि आता त्यामुळे बाकी कुठलीही अडचण या ठिकाणी राहिली नाही. त्यासाठी लागणारे सगळे पैसे आदरणीय मोदीजींनी असतील आणि खास करून मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या या विमानतळाला उपलब्ध करून दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयाच या ठिकाणी येण्याची मनापासूनची त्यांची इच्छा होती. मला परवा दिवशी सांगितलं, जे आम्ही या विमानसेवा चालू होते, मी स्वतः येणार आहे. आणि आज मुख्यमंत्री स्वतः सकाळी 6चा कार्यक्रम केला, 6:30चा कार्यक्रम केला आणि 6, 7:30 वाजता विमानतळावर येऊन इकडे येण्यासाठी थांबले आणि दुर्दैवानं काही क्लिअरन्स मिळाले नाही आणि म्हणून ही अडचण निर्माण झाली. मुख्यमंत्री महोदयाने मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. मी सगळ्या लोकप्रतिनिधींना याचं श्रेय या नगरीतल्या सगळ्या आमच्या लोकप्रतिनिधींना देईन आणि खास करून याचा फॉलोअप करणाऱ्या सगळ्या सेवाभावी संस्था असतील, विकास मंच असेल, या सगळ्या लोकांनी खूप याचा फॉलोअप घेतला, पाठपुरावा केला, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून एवढंच सांगेल, या सेवेचा आपण सगळे मिळून आनंद घेऊया आणि चांगलं चांगलं होत असताना सगळ्यांनी मनापासून किंतु परंतु मनात न ठेवता चांगलं होत असताना स्वागत करूया. नाहीतर मग मुंबईचं काय झालं, पुण्याचं काय झालं, गोवा चालू झालं त्याचा आनंद घेऊ आणि मुंबई चालू होण्यासाठी आपण सगळ्यांनी मनापासूनच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत त्याही पूर्ण होतील, एवढीच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना मनापासून सांगेन. पुन्हा एकदा आपलं अण्णा मनापासून स्वागत आहे. द्यायची ना गॅरंटी आपण? अण्णा अजून नाजूकच बोलताय. तर ठीक आहे अण्णा, आपल्याला माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी आमच्या सगळ्या सोलापूरकरांच्या मनामध्ये जे आहे ते सांगूनच इथून जावं एवढी विनंती करतो. आम्हाला यंग, डायनॅमिक आणि या खात्याला शोभणारा देखना मंत्री मिळालेला आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा अण्णा मी मनापासून आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण पुन्हा एकदा या सेवेचा आनंद घेऊया आणि सगळ्यांनी मिळून आनंद साजरा करूया एवढंच सांगतो. आपल्या.
सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुद्धा मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जसं जय भाऊनी सांगितलं की सकाळी 7:30 पासून देवेंद्रजी मुंबईच्या विमानतळावरती इकडे येण्यासाठी होते, पण आपल्याला हवामानाचा तो काही अंदाज आला नाही आणि त्याच्यामध्ये क्लिअरन्स नाही मिळाला आणि म्हणून देवेंद्रजी प्रत्यक्षात या ठिकाणी येऊ शकले नाही. तरी सुद्धा ही विमानसेवा सुरू करण्यासाठी सगळ्यात मोठं योगदान आणि मार्गदर्शन आणि प्रयत्न म्हणजे देवेंद्रजींचे होते आणि म्हणून त्यांचे आभार सुद्धा आपण या निमित्तानं सगळ्यांनी व्यक्त करूया. आणि आज या ठिकाणी ज्याला गोव्याला जायचं तो गोव्याला जाऊ शकतो आता, आणि ज्याला गोव्यातनं सोलापूरला यायचं तो येतोय. पण पालकमंत्र्यांनी मला आता दमच भरला की तुम्ही जर मुंबईला चालू नाही केली तर इथून जायचं नाही. त्यामुळे आता मला जायचं असेल तर तेही सांगावं लागेल. पहिलं तर मी 4-6 महिन्यापूर्वी या ठिकाणी आल्यानंतर सोलापूरची विमानसेवा सुरू करणार आहोत असं आपल्या सगळ्यांना आम्ही शब्द दिला होता. या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली मागच्या 10 वर्षात या देशामध्ये या क्षेत्रामध्ये मोठी क्रांती झाली आणि त्याच काळामध्ये आपलं सोलापूरचं विमानतळ सुद्धा माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्या सरकारच्या माध्यमातून बांधलं गेलं. आणि आता विमानतळ झालं, विमानसेवा कधी सुरू होणार असा स्वाभाविक प्रश्न सोलापूरकरांना होता. आणि 3-4 महिन्यापूर्वी मी येऊन गेल्यानंतर शब्द दिला, पण पाठपुरावा सोडतील ते सोलापूर कसले. त्यामुळे अनेक आमच्या स्वयंसेवी संस्था असतील, आमचे हे सगळे लोकप्रतिनिधी, सगळे लोकप्रतिनिधी यांनी सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला. काही ना काहीतरी तांत्रिक अडचणी येत होत्या, पण मला सोलापूरकरांना म्हणायचं होतं की बाबांना संयम ठेवा, संयम ठेवा, दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे. विकास मंचवाल्यांना तर मला विशेष विनंती करायची आहे, त्यांनी तर SMS ची मालिकाच सोडली होती आणि म्हटलं बाबा आता सोलापूरला जर विमानसेवा चालू नाही झाली बापू तर सोलापूरला जायलाच नको. त्यामुळे इथं विमानसेवा चालू करायची म्हणून इथं यायचं म्हणून विमानसेवा चालू झाली आणि इथून जायचं म्हणून आता तुम्हाला मी सगळ्यांना शब्द देतो की लवकरात लवकर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मुंबई ते सोलापूर विमानसेवा आपली सुरू होईल हे आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. त्यामुळे पालकमंत्री आता मला जायला परवानगी देतील अशी मला खात्री वाटते. पण या सगळ्या प्रवासामध्ये या शहरातील अनेक लोकप्रतिनिधींनी सातत्यानं पाठपुरावा केला, दिल्लीला आले, बैठका घेतल्या. पालकमंत्री झाल्या झाल्या पालकमंत्र्यांनी तर केलाच, पण आमचे सचिन दादा असतील, देवेंद्र कोठे असतील, सभागृहात भेटल्यानंतर आमच्या ताई सुद्धा मला बोलायच्या. पण हे सगळेच आमची माणसं, बापू होते, मालक होते, ही सगळीच माणसं सोलापूरकरच्या जनतेशी जी काही त्यांनी शब्द दिलाय तो पूर्ण करण्यासाठी सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करत होते आणि म्हणून आज हा दिवस आला आणि आपल्याला आज या देशाच्या सगळ्या या क्षेत्राशी आता सोलापूरचं नाव दिसेल, सोलापूरचं विमानतळ दिसेल आणि सोलापूरचा नकाशावरती विमानसेवा चालू झालेली दिसेल. हे सगळं याच मंडळींचं श्रेय असं मी मानतो. आज मुंबईला मी आपल्याला सांगितलं जशी सेवा सुरू होतीये आणि ती मुंबईची सेवा सुरू होण्यासाठी खरं तर ही विमानसेवा चालू होणं आपल्याला वाटतं विमानतळ झालं आता विमानसेवा लगेच सुरू झाली पाहिजे, पण मित्रांनो आज याच्यामध्ये शेवटी कमर्शियली व्हायबिलिटी पाहिजे. आज जर ते आर्थिकदृष्ट्या परवडणार असेल तरच विमान कंपन्या येतात. सोलापूर ते मुंबई तुम्हाला सांगतो एकही विमान कंपनी खूप प्रयत्न करून येत नव्हती, कोणीच येत नव्हतं, पण आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की मला सोलापूर ते मुंबई विमानसेवा चालू करायची आहे, त्यासाठी लागेल तो VGF जो आहे तो राज्य सरकार देईल आणि राज्य सरकारने VGF द्यायचं कबूल केलं आणि म्हणून आपली सोलापूर ते मुंबई विमानसेवा आता चालू होतीये आणि त्याची सुद्धा सगळी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली आता मित्रांनो. आणि त्यामुळे लवकरात लवकर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आज ही विमानसेवा सुरू होईल. आज बघा दिवस किती चांगला आहे, बरोबर आजच्या दिवशी या देशाचे प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा माननीय मोदीजींनी शपथ घेतली आणि आज तो दिवस आहे की या एक वर्ष पूर्ण झालं या सरकारला आणि म्हणून मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून राज्यातल्या देवेंद्रजींच्या सरकारच्या माध्यमातून या डबल इंजिन सरकारनं आज सोलापूरकरांना विमानतळ आणि विमानसेवा भेट दिली आहे आणि म्हणून आपण त्यांचं सुद्धा माननीय देवेंद्रजींना सुद्धा विशेष धन्यवाद या ठिकाणी दिले पाहिजेत. खरं तर सोलापूर म्हणजे या पश्चिम महाराष्ट्रातलं आज आपण पाहिलं दक्षिण आणि पश्चिमेकडलं एक महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे. या शहराची कनेक्टिव्हिटी जर भविष्याच्या दृष्टीने पाहिलं तर आज खूप आवश्यकता होती. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन्ही विभागाला महत्त्वाचं असलेलं, जवळचं असलेलं शहर म्हणजे सोलापूर होतं. मग धाराशिव असेल, लातूर असेल, सांगली असेल, आज या सगळ्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना आता या विमानसेवेचा नक्की फायदा होईल. तसंच आमचं हे शहर, हा जिल्हा हा कर्नाटक आणि तेलंगणाला लागून आहे, त्यामुळे त्या सुद्धा राज्यातल्या नागरिकांना याचा फायदा होऊ शकतो. आज अनेक वैशिष्ट्ये आमच्या शहराची, आमच्या जिल्ह्याची. आज इथे आपल्या सिद्ध रामेश्वरांचं मंदिर आहे, आपल्या विठोबाचं पांडुरंगाचं मंदिर पंढरपूरला आहे. आज तुळजाभवानी माता इथून जवळ दर्शनाला आपल्याला जायला लागतं. अक्कलकोटला मोठ्या संख्येने भाविक इथे येतात स्वामींच्या दर्शनासाठी आणि म्हणून देशभरात आलेल्या सगळ्या भाविकांना आता अत्यंत जवळ आणि सोयीस्कर अत्यंत चांगली परवडणारी आता विमानसेवा या निमित्तानं सुरू होईल आणि त्यामुळे सोलापूरच्या भविष्यासाठी निश्चितपणे सोलापूरच्या या उद्योग, व्यापार, शेती या सगळ्याच व्यवसायाच्या निमित्तानं पर्यटन असेल, रोजगार असेल, याला पुढच्या काळामध्ये एक चालना मिळेल आणि या राज्यातलं आणि या देशातलं एक चांगलं शहर म्हणून, एक चांगली अर्थव्यवस्था असलेलं शहर म्हणून सोलापूरला आता या विमानसेवेचा निश्चितपणे पुढच्या काळात फायदा होईल. आज आठवड्यातनं 4 वेळा ही विमानसेवा सुरू राहील. सोमवार आणि शुक्रवारी सकाळच्या सत्रात चालू राहील, बरोबर आहे?
सोमवारी आणि गुरुवार शुक्रवारी सकाळच्या सत्रात ही विमानसेवा असेल, शनिवारी आणि रविवारी संध्याकाळच्या सत्रामध्ये असेल. आणि आता बघा, या सगळ्या ह्याच्यामध्ये मगाशी तीही मागणी केली, स्वामीजींनी सांगितलं की आता तुम्ही सगळं करताय पण तुम्ही तिरुपतीची सेवा कधी चालू करणार? आता इथं आल्यानंतर स्वाभाविकपणे मागणी झाल्यानंतर केवळ आश्वासन नाही देणार. मगाशी जयाभाऊ म्हणला की आम्ही गॅरंटीच देतो कामाची. आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये आज मी मगाशी म्हणत तसं मागच्या 10 वर्षात मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये प्रचंड क्रांती झाली. या देशात मागच्या 70 वर्षात 2014 पूर्वी या देशात 74 विमानतळ होती आणि मागच्या 10 वर्षात आता विमानांची एकूण संख्या झाली 162 वरती गेली. ही क्रांती आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला विमानसेवा परवडली पाहिजे, त्याला विमान प्रवास परवडला पाहिजे. म्हणून मोदीजी नेहमी म्हणतात, हवाई चप्पल पहनने वाला अब हवाई सफर करेगा, उड़े देश का आम नागरिक. आणि ही संकल्पना घेऊन उडान योजना त्यांनी आणली. आज मी आपल्याला सांगेन की सोलापूरचं विमानतळ हे उडान योजनेतच बांधलं गेलं. पुढच्या काळामध्ये या उडान योजनेमध्ये आपल्याला हैदराबाद असेल, बेंगलुरू असेल आणि तिरुपतीचा सुद्धा समावेश या उडान योजनेमध्ये आम्ही करणार आहोत. आणि आपल्या लोकांना, आपल्या सगळ्या माणसांना अत्यंत कमी दरामध्ये, व्यापक म्हणजे माफक दरामध्ये, एकदम चांगल्या याच्यामध्ये उडान योजनेतनं आता हैदराबाद, बेंगलोर आणि तिरुपतीचा प्रवास पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आज खरं तर मुख्यमंत्री या सोहळ्याला येणार होते, आपल्याला सगळ्यांना त्यांचंही या ठिकाणी आपण स्वागताला आपण सगळेजण उपस्थित होतात, पण काही तांत्रिक अडचणी आल्या, ती सुद्धा अडचण पुढच्या काळामध्ये मी सांगतो आपल्याला की जो काही या ठिकाणी व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आला तर त्यासाठी सुद्धा आम्ही आज ताबडतोब याच्याविषयी चर्चा झाली आणि डीओआर जो आहे जो बसवून पुढच्या काळामध्ये जो डीओआर सिस्टीम जी आहे ती पुढच्या काळामध्ये या विमानतळाला बसवली जाणार आहे. आणि त्यामुळे जे काही खर्च असेल ते आम्ही करू, पण पुढच्या काळात असा कुठला प्रसंग येणार नाही की व्हिजिबिलिटीमुळे या ठिकाणी कोणी येणार नाही किंवा विमानाला उशीर होईल, आमच्या प्रवाशांना त्रास होईल, त्यामुळे ती सुद्धा सिस्टीम बसवली जाईल. नाईट लँडिंगचा विषय आहे, नाईट लँडिंग सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आपला कायमचा हा पुढच्या काळातला प्रयत्न राहील. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये इतकी प्रगती करत असताना आज जवळपास मागच्या 10 वर्षामध्ये इतकी मोठी क्रांती या देशामध्ये झाली. आणि म्हणून आज या विमानतळाच्या बाबतीमध्ये विमानसेवा सुरू करण्याच्या संदर्भात अनेक अडचणी होत्या, पण त्या काही ना काही करत एक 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 करत दूर करण्यात आल्या. सुरुवातीला या विमानतळाला आपल्याला 45 सीटरचंच विमानाची परवानगी लायसन होतं, ते 72 सीटचं करून घेण्यासाठी आपल्याला DGCAची परवानगी लागली, ते करून घेण्यात आलं. त्यानंतर त्याची VGFचं टेंडर लावण्यात आलं. VGFच्या टेंडरसाठी 1 महिन्यापेक्षा कमी मुदत देता येत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी वेळ गेला. हे सगळ्या प्रक्रिया पूर्ण करता करता आज मी आपल्याला सांगेन की आज या ठिकाणी ही विमानसेवा सुरू होतीये, याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे, सोलापूरकरांना त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून या अत्यंत ऐतिहासिक अशा या सगळ्या क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. मी पुन्हा एकदा अधिक न बोलता आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी सगळ्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि खूप उशीर आपल्याला बसावं लागले त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा मी माझ्या वतीने द्यायला सांगितल्या, त्याही आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. फ्लाय 91 91च्या सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित, मी आपल्यालाही धन्यवाद देतो. आणि पुढच्या काळामध्ये असाच कार्यक्रम आपण सोलापूर मुंबईचा करू, ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी यायचं कबूल केलंय हे या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.